नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या YouTube चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ह्या ठिकाणी आपण केळी घेतलेली आहे. केळी तर तुम्हाला पाहताच लक्षात आली असेल, अगदी कच्ची केळी घेतलेली आहे. आणि कच्च्या केळ्या भेटणं इतकंही आता अवघड राहिलेलं नाही, कारण केव्हाही जर आपण मार्केटमध्ये भाजीच्या स्टॉलवर किंवा फ्रूटच्या स्टॉलवर गेलं तर आपल्याला ही केळी भेटून जाऊ शकते. त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीनं बाहेरून तर आपण नेहमी हा पदार्थ आणतो, पण इतका महागडा आणि अस्वच्छ पद्धतीनं बनवलेला असतो, त्यामुळे घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपल्याला बनवायचे. तर ह्या ठिकाणी कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा आपण हळद टाकून घेतलेली आहे. दोन्ही सेम प्रमाणात घेतलं तरीसुद्धा चालते. आणि थोडंसं त्यावरती आपल्याला दोन चमचे इतकं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, जे की मीठ चांगलं विरघळलं जाईल. अशा पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी विरघळून घेतलेलं आहे. आता मीठ आणि हळद तर आपण विरघळून साईडला ठेवलं आहे. तर आता गॅसवरती आता आपण पॅन ठेवणार आहोत. आता तेल टाकून घ्यायचे. आता तेल गरम होईपर्यंत आपण गॅस मीडियम ठेवलेला आहे. आपल्याला केळी डायरेक्ट सोलून घ्यायची आहे, त्यामुळे आपण अगोदर तेल ठेवून घेतलेलं आहे, कारण केळी जर सोलून घेतली तर खूप लवकर लाल पडली जाते किंवा काळी पडली जाते. त्यामुळे आपल्याला तेल ठेवूनच या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कच्ची केळीवरची साल काढण्यासाठी थोडंसं हार्ड जातं, त्यामुळे असं कट करून घ्यायचं. असे चिऱ्या पाडून घेतल्या की आपल्यावरची साल काढण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आपण ही साल काढू शकतो. आता साईडचे थोडंसं आपल्याला कट काढून टाकायचे आहेत, जे की साल काढण्यासाठी सोपं जाईल. तर अशा पद्धतीनं आपण चिऱ्या पाडून घेतल्या आणि त्यामधून आपल्याला असे सोलून घ्यायचे. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला पूर्ण केळ्या एकदम सोलायच्या नाही आहेत, एकच केळी आपण सुरुवातीला सोलून घेतो, कारण एकाच केळीपासून आपल्याला बनवायचं आहे. एक एक केळी घ्यायचं आणि अशी सोलून घ्यायचं. चला तर मी फटकन ह्या पद्धतीने केळी सोलून घेते. आता एक एक करून आपण अशी साल पूर्ण काढून घेणार आहे. अगदी घट्ट असते, त्यामुळे काढण्यासाठी थोडासा वेळ लागतो. फक्त इतकीच प्रोसेस थोडीशी हार्ड आहे, बाकी इतकं सोपं आहे की सहज तुम्ही नवीन फर्स्ट टाईम जरी बनवता बिलकुल हा पदार्थ बिघडणार नाही. तेल छान गरम झालेलं आहे. अशी चिप्स करण्याची जी आपली खिसणी असते, जी आपण वेफर्स नेहमी उन्हाळ्यामध्ये बनवतो, तीच खिसणी ह्या ठिकाणी आपण घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला तेलामध्ये डायरेक्ट असे चिप्स करून टाकायचे आहेत की आपण खाली जर करून घेतलं तर ते एकमेकाला चिटकले जातील आणि लाल पडले जातील, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट तेलात टाकायचे, जे की परफेक्ट मार्केटमधून जशी आपण चिप्स आणतो केळीचे त्याच पद्धतीचे हे चिप्स बनवून छान तयार होतात. अगदी कुरकुरीत आणि खाण्यासाठी सुद्धा खमंग आहेत. तळते वेळेस गॅसची फ्लेम आपल्याला एकदम फुल करायची नाही किंवा एकदम लहानही नाही, मीडियम ठेवून आपण हे तळून घेतो. जेव्हा टाकतो तेव्हा तेल चांगलंच कडकडीत गरम असायला पाहिजे. जर थंड झालेल्या तेलात टाकला तर एकमेकांना चिप्स जे आहे ते चिटकण्याची शक्यता असते. थोडंसं तळले की त्यानंतर आपल्याला हे टाकायचं आहे. आपण जे हळद आणि मिठाचं पाणी केलं आहे ते फक्त अर्धा चमचा इतकं आपण टाकून देणार, जास्तीचं पण टाकायचं नाही. मिठाचं पाणी टाकल्यानंतर थोडंसं आवाज येतो आणि तुडतुड उडतं, त्यामुळं घाबरायचं नाही, जास्त वेळ उडत नाही. एक सेकंदापुरतं ते उडतं आणि नंतर लगेच बंद होतं आणि मिठाची चव जी आहे ते चांगली चिप्सला लागली जाते. ह्या ठिकाणी चिप्स अगदी छान कुरकुरीत तळलेले आहेत. आता आपण ते बाहेर काढून घेणार आहोत.
पाहिलं ना, अगदी एक मिनिटामध्ये एक बॅच आपली तयार झाली. एका केळापासून भरपूर असे आपण एक पॉकेट जर विकत आणत असतो तेव्हा पॉकेटमध्ये एकाच केळ्याचे पॉ चिप्स इतके बसतात. इतकी सोपी पद्धत आणि खूप क्वांटिटीमध्ये घरी जे आहे ते आपण बनवू शकतो. आता ह्या ठिकाणी दुसरी बॅचसुद्धा मी त्याच पद्धतीनं किंवा तुम्हाला उभे लांबट आकारामध्ये जर चिप्स हवे असतील तर तुम्ही तशीसुद्धा टाकू शकता. आता ह्या ठिकाणी दुसरी बॅचसुद्धा आपण तशीच टाकून दिलेली आहे. सेम त्याच पद्धतीनं ही सुद्धा बॅच आपल्याला तळून घ्यायचं आहे. चला तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा, मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या भागापर्यंत पोहोचत आहे ते. आता ह्या ठिकाणी एक साईड आपली तळून झाली आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा असंच मिक्स करत आपल्याला तळून घ्यायचं आहे. नेहमी आपण प्रवासामध्ये किंवा कुठेही जर गेलो तर आपण बाहेरचे पॉकेट घेऊन खातोच, पण जर घरी असे पॉकेट जर तुम्ही तयार केलात किंवा मुलांना करून दिलात तर बनवून ठेवला तर मुलांनासुद्धा खूप आवडतील किंवा शॉर्ट टिफिनसाठी तुम्ही थोडे थोडे टाकूनसुद्धा देऊ शकता. अगदी छान पर्याय आहे. आता ह्या ठिकाणी दुसरी बॅचसुद्धा आपली छान तळलेली आहे. एकाच रंगामध्ये आपल्याला एकसारखे रंगात तळून घ्यायचं आहे किंवा डार्क किंवा खूप लालसर असे काढायचे नाही आहेत. पाहू शकता ह्या ठिकाणी आपली इतके चिप्स बनवून तयार, अगदी सात केळ्यापासून आपण ही बनवलेले आहेत. इतके भरपूर असे आपले हे चिप्स बनवून तयार झालेत एकाच रंगामध्ये कुरकुरीत. आवाजावरून तुम्हाला सुद्धा लक्षात येणार आहेत की हे चिप्स किती कुरकुरीत झालेत आणि किती खाण्यासाठी सुद्धा अगदी छान टेस्टी झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही की आपण घरीसुद्धा असे चिप्स बनवू शकतो इतक्या सोप्या पद्धतीनं आणि बिलकुल कमी साहित्यामध्ये फक्त एकाच वस्तूपासून आपण बनवलेले आहे. जास्त आपल्याला ह्यासाठी पसारा मांडण्याची गरज नाही. आता ह्यावर तुम्ही थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जर खूप जण स्पायसी हवं असेल तर तुम्ही भरपूर ह्यावरती मसालेसुद्धा टाकू शकता, पण ह्यावरती मी जास्तीचे मसाले टाकलेले नाहीत कारण असंच नमकीन चिप्स खूप छान लागतात, त्यामुळे जास्त मसाल्याचा ह्या ठिकाणी मी वापर केलेला नाही, असंच ठेवणार आहे. आता ह्या ठिकाणी एखादा कंटेनर घ्यायचा, एखाद्या डब्यामध्ये पॅक हवा बंद जर ठेवलं तर आरामात एक महिना करता ह्या चिप्सला काहीच होत नाही. एक महिना तर काय दोन दिवससुद्धा हे चिप्स बिलकुल राहणार आहेत, शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण इतके छान होतात की सर्वांनाच आवडतात, ते बिलकुल शिल्लक राहणार नाहीत. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलेलं आहे की किती कुरकुरीत ही चिप्स बनवून तयार झालेत, अगदी छान चुरासुद्धा होत आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की चिप्स जे आहेत ते किती कुरकुरीत झालेले आहेत. आता हे या ठिकाणी एका कंटेनरमध्ये मी हे ठेवलेले, बाकी शिल्लक जे आहेत ते खाण्यासाठी वरतीच ठेवले आहेत आणि असं हवा बंद ठेवल्यामुळं बिलकुल हवा लागणार नाही. तर तुम्हाला हे चिप्स कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.